हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ग्रेव्ही. तर ही ग्रेव्ही आहे शेवग्याच्या शेंगांची. तर अशा प्रकारचे शेवग्याच्या शेंगा आहेत, मी सोलून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. ते थोडे भिजत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करत आहोत. तर मी ह्या एक कप नारळ घेतलेला आहे, ओला नारळ आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. काही कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, टमाटर एक टमाटर घेतलेला आहे मीडियम साईजचा, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आलं घेतलेले आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या जारला लावून याची पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे याची आपण पेस्ट तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेत आहे. आता त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरे. जिरे चांगले फुलून देऊया. त्यामध्ये घालणार आहोत एक मीडियम साईजचा कांदा. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. ही भाजी गुणकारी आहे आणि हिचे फायदे पण खूप आपल्याला बेनिफिट्स देतात. अशा प्रकारची ही भाजी मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, याबद्दल भरपूर माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारची ही जी ग्रेव्ही आपण आवर्जून खावी. याची भाजी पण मिळते, ती पण खूप गुणकारी आहे. तिची पावडर बनवून, भाजीची पाने सुकवून तिची पावडर बनवून आपण आपल्या आहारात घेतल्याने आपल्याला खूप बेनिफिट्स मिळतात. अशा प्रकारची गुणकारी भाजी आज आपण बनवणार आहोत. आपला कांदा गुलाबी होतोय. अशा प्रकारे आपला कांदा गुलाबी झालेला आहे. आता हे आपण खोबऱ्याचे वाटण जे तयार केलेले आहे ते घालून घेणार आहोत आणि हे चांगले परतून घेऊया. यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने पण चांगले परतून घेऊ आणि हा मसाला आपण मिनिटभर झाकून ठेवूया. बघा तर फ्रेंड्स, आपले एक मिनिट झालेला आहे. आता आपण याला परतून घेऊया. आता यातच आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. एक चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद पावडर. हे मसाले आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता पुन्हा परतूया आणि तेल सुटेपर्यंत याला झाकून ठेवूया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या ग्रेव्हीला चांगले तेल सुटलेले आहे. आपला मसाला चांगला भाजला गेलेला आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत ह्या शेवग्याच्या शेंगा. बघू शकता आपण अशा प्रकारे मी शेवग्याच्या शेंगा घालत आहे. याला मसाला कोट होईल या प्रमाणे आपण याला एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे आता पाच मिनिटे परत पुन्हा झाकून ठेवूया. बघा तर फ्रेंड्स, आपला चांगला मसाला कोट झालेला आहे. आता आपण याला स्टर्न करूया, परतून घेऊया. अशा प्रकारे आपला मसाला छानसा कोट झालेला आहे. आता आपल्याला यात एक कप पाणी घालत आहे. आता हे सगळं एकत्र करून घेऊया. आता यात घालूया चवीनुसार मीठ. आता एकत्र करून घेऊया आणि याला चांगली मोठी उकळ येऊन देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या ग्रेव्हीला छानशी उकळ आलेली आहे आणि आता आपल्या शेंगा शिजत आहे. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. अशा प्रकारे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आता याला आपण मिक्स करूया, नाहीतर कोथिंबीर काळी पडते. अशा प्रकारे आता पुन्हा झाकून ठेवूया आणि दहा मिनिटे शिजून देऊया.
बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली ग्रेव्ही झालेली आहे. खूप खमंग वास येत आहे. सुंदरशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. बघू शकता आपण अशा प्रकारची आपण शेवग्याच्या शेंगाची ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण सर्व करतोय. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे माझी ग्रेव्ही बनलेली आहे. ही ग्रेव्ही तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, नानसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. खूप छानशी रुचकर अशी पोटभर भरेल इतकी सुंदर लागते, छानशी लागते. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.